शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता सिद्धनेर्ली सबस्टेशनमधील 3311 kV 5 MVA power ट्रान्सफॉर्मरच्या LV side V फेजच्या बुशिंगमधून ऑइल लिकेज होऊन बुशिंगला आग लागल्याचं निदर्शनास आल्यानंतर तात्काळ पॉवर ट्रान्सफॉर्मर बंद करून सदर आग विझवण्यात आली. यामुळे शेंडूर गावठाण, एकोंडी गावठाण आणि ऑक्टेगा एक्सप्रेस फीडर या लाईनवर परिणाम होऊन या फीडरवरील ग्राहक खंडित होण्याचा धोका होता. पण शाखा अधिकारी अभिलाष बारापत्रे आणि संपूर्ण टीम यांच्या अथक प्रयत्नानं 11 kV बसबारवरील 11 kVचे जंप जोडून व 10 MVA power ट्रान्सफॉर्मरवर पूर्ण उपकेंद्राचा लोड घेऊन 8:30 वाजता सर्व फीडर चार्ज करण्यात यश आलं आणि सर्व ग्राहक अखंडित वीज पुरवठा ठेवण्यात यश आलं. तर शनिवारी ग्रामीण विभागीय कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता संजय शिंदे, लोहार मॅडम व श्री शिंदे यांच्यासह कागल उपविभाग उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप, अभिलाष बारापत्रे, शाखा अभियंता सिद्धनेर्ली यांच्या मार्गदर्शनाखाली कागल उपविभागातील सिद्धनेर्ली उपकेंद्र येथून 5 MVA power ट्रान्सफॉर्मरचे YB phase व न्यूट्रल रॉड बदलण्यासाठी तत्पर निर्णय क्षमतेमुळे शनिवारी सकाळी 9 वाजल्यापासून वीज पुरवठा पूर्ववत सुरू केला. यावेळी शाखा अभियंता अभिलाष बारापत्रे, लाईनमन कोळी मिस्त्री, राहुल उबाळे, रमेश पाटील, तानाजी कोकणे, गणेश कुराडे, युवराज लोहार, गोपाल संदीप बनके, मारुती शिंदे, शहाजी सावंत, अजिंक्य शिंत्रे, शिशिर देसाई, मारुती सुलगावे, धीरज मोरे, प्रशांत बरकाळे, उदय भिसुरे, साईराज पाटील, वैभव तेलवेकर तसेच विशेष सहकार्य विजय उबाळे, विष्णू पाटील, मगदुम मिस्त्री एकोंडी, विद्युत इलेक्ट्रिकल श्री नरतवडेकर व त्यांची टीम यांनी अथक परिश्रम घेऊन ट्रान्सफॉर्मर टेस्टिंग करून चालू करण्यात योगदान दिलं. यावेळी टेस्टिंगच्या लोहार मॅडम व श्री शिंदे यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य लाभलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.